राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की तुम्ही नवीन मतदान कार्ड, ज्यालाच आपण voter I D card म्हणतो, ते तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कसे अप्लाय करू शकता. अगोदर काय व्हायचं मित्रांनो, तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट ग्रामपंचायत किंवा तुमच्या गावातील शाळा इथं नेऊन द्यावं लागत होतं किंवा ऑनलाईन सेंटरला जाऊन काढावं लागत होतं. पण आज मी तुम्हाला हे सर्व प्रोसेस तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही कशारित्या घर बसल्या करू शकता, कुठलाही एक रुपया न देता लाईव्ह मी प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ए टू झेड प्रोसेस पाहूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, कारण तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळत राहतील. तर चला मग सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलमधला प्ले स्टोअर ओपन करायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वोटर हेल्पलाईन नावाचा ॲप डाउनलोड करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, हाच ॲप तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. हा ॲप डाउनलोड करायचा म्हणजे इन्स्टॉल करायचा आहे तुमच्या मोबाईलमध्ये. एकदा तुम्ही हा ॲप इन्स्टॉल केलात की मग तुम्हाला याला ओपन करायचा आहे. तुम्ही ज्यावेळेस हा हा ॲप ओपन कराल, तुम्हाला थोडा वेळ थांबायचा आहे मित्रांनो, नवीन नवीन ओपन झालं. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड टाकून send O T P button करून लॉग इन करायचं अकाउंटमध्ये. जर तुम्ही अगोदर या ॲपमध्ये आपला अकाउंट बनवलेला असेल आणि पासवर्ड आठवण नसेल तर फॉरगेट पासवर्डसुद्धा करू शकता. पण तुम्ही जर एकदम पहिल्यांदा आला आला या ॲपमध्ये तर न्यू युजर नावाचा ऑप्शन आहे मित्रांनो, तिथं तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक करून तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून रजिस्टर करून घ्यायचा आहे स्वतः पहिले. तर इथं तुमचा जो चालू मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथं टाका आणि सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल. त्यानंतर तुम्हाला इथे सर्वात अगोदर तुमचा पहिला नाव टाकायचा आहे, त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आडनाव टाकायचा आहे लास्ट नेममध्ये. ठीक आहे मित्रांनो, इंग्लिशमध्ये टाका. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे जे तुम्हाला आठवण राहील. त्यानंतर जो आलेला ओ टी पी आहे ते खाली ओ टी पी बॉक्समध्ये टाकायचा आणि खाली तुम्हाला सबमिट नावाचं एक बटन दिसत असेल पिवळं हिरवं, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा सर्व माहिती टाकून सबमिट या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असा एक पॉपअप येईल ज्याच्यावर युजर क्रिएटेड सक्सेसफुली असा मेसेज येईल. ओके या बटनावर क्लिक करून टाकायचा आहे. आता तुम्हाला जो मोबाईल नंबर टाकून तुम्ही रजिस्टर केला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं पुन्हा टाकायचा आहे आणि तुम्हाला जो पासवर्ड तुम्ही तयार केला होता क्रिएट करते वेळेस, अकाउंट रजिस्टर करते वेळेस, तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी नावाचं पुन्हा जो खाली हिरवं बटन दिसत आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्या अकाउंट मोबाईल नंबरला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं भरायचा आहे. ओ टी पीच्या बॉक्समध्ये तुम्हाला दिसत आहे, या जागी तो ओ टी पी भरून लॉग इन नाव नावाचे हिरवं बटन दिसत आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला सर्वात अगोदर एक ऑप्शन दिसेल वोटर रजिस्टर, जो पहिला ऑप्शन आहे. ठीक आहे मित्रांनो, त्या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. मी आता तुम्हाला ते सर्व प्रोसेस लाईव्ह दाखवतो, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा फॉलो करू शकता. एकदा त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला असे वेगवेगळे ऑप्शन दिसतील फॉर्मचे, फॉर्म नंबर सहा, सात, जे पण असेल, पण तुम्हाला फॉर्म नंबर सहा निवडायचा आहे मित्रांनो. मी आता पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो, पहिला ऑप्शन निवडायचा आहे. आता इथे पहा मित्रांनो, वेगवेगळे ऑप्शन आहेत. फॉर्म नंबर सहा तुम्हाला निवडायचा आहे. ते निवडल्यावर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आणि let start या नावाच्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. आणि इथं बघा, you have applying voter I D first time विचारत आहे. Yes, I am applying for the first time या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला पहिली प्रोसेस सुरू झाली मित्रांनो, फॉर्म नंबर सहाची नवीन ॲप्लिकेशन I डीची. आता तुम्हाला इथे काय करायचं आहे, पहिलं तुमचं राज्य निवडायचं आहे, स्टेटमध्ये महाराष्ट्र निवडा. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे. असेंब्ली कॉन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला तुमचा मतदारसंघ, तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या घरी कोणाचा असेल त्याच्यावर तुम्ही पाहून घ्या, त्याच्यावर असेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं जन्मतारीख निवडायचं आहे मित्रांनो. जे पण तुमची जन्मतारीख असेल अठरा वर्षे कंप्लीट झाल्यावर झाल्यावरच तुम्ही काढू शकता, ते तुम्हाला निवडायचं आहे. आणि तुम्हाला document of proof date of birth द्यायचा आहे, जन्मतारखेचा पुरावा म्हणून. तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा दहावी बारावीचं सनद किंवा बर्थ सर्टिफिकेट हे देऊ शकता मित्रांनो, किंवा इंडियन पासपोर्ट किंवा अदर जे असेल ते तुम्ही देऊ शकता. आता इथे सरसोपं आधार कार्ड निवडा तुम्ही आणि ई आधार कार्ड डाउनलोड करा मित्रांनो. ई आधार कार्डमध्ये फ्रंट एंड आणि बॅक एंड दोन्ही एक सोबतच असतात, त्यामुळे तुम्ही ई आधार कार्ड डाउनलोड करा, त्याचे स्क्रीनशॉट मारा आणि तुम्हाला इथे विचारलेलं आहे दोन एम बीच्या मध्ये स्क्रीनशॉट मारल्यावर तुमचे फोटो ते क्रॉप करून घ्या व्यवस्थित आणि ह्याला वर सिलेक्ट करून राईट या बटनावर क्लिक करून टाका, म्हणजे तुमचा इथं फोटो अपलोड होऊन जाईल. आता तुम्हाला खाली दिसेल सुद्धा तुम्ही अपलोड केलेलं. आणि तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. हा सगळी प्रोसेस झाली. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यावर आता तुमच्यासमोर असा नवीन पॉपअप येईल. इथं तुम्हाला अपलोड फोटो येईल मित्रांनो, याच्यावर क्लिक करा. तुम्हाला लाईव्ह फोटो काढून घ्यायचा मित्रांनो. लाईव्ह कार्ड वाटलं लाईव्ह करा, पासपोर्ट कार्ड वाटलं पासपोर्ट काढा. पण लक्षात घ्या मित्रांनो, जे पण फोटो असेल त्याच्यामध्ये तुमचे दोन्ही कान कानं स्पष्टपणे दिसायला पाहिजे बघणाऱ्याला. नंतर तुम्हाला तुमचा जेंडर निवडायचा आहे. जेंडर निवडल्यावर आता तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे मित्रांनो. नाव टाकताना लक्षात घ्या, नावमध्ये तुमचं नाव, त्यानंतर स्पेस देऊन तुमच्या वडिलाचं नाव टाकायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला खाली नेम इन रिलीजन दाखवत आहे, त्याच्यामध्ये तेच सेम प्रोसेस, तुमचं नाव आणि तुमच्या वडिलाचं नाव स्पेस देऊन रिलीजनमध्ये मराठीमध्ये टाकायचं आणि नुसतं नेम जिथं आहे तिथे इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. पहिल्या याच्यामध्ये नाव स्पेस देऊन तुमच्या वडिलाचं नाव, त्याच्यानंतर सरनेममध्ये तुमचं आडनाव, फक्त आडनाव द्यायचं. नंतर सेम रिलीजनमध्ये मराठीत तुमचं आडनाव लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर इथं भरायचा आहे. आधार नंबर भरून घेतला. त्यानंतर तुम्हाला खाली तुमचा मोबाईल नंबर ॲप्लिकंट दिसत आहे, इथं तुम्हाला तुमचा जो चालू मोबाईल नंबर आहे जो तुम्हाला टाकायचा, तुम्ही रजिस्टर करते वेळेस टाकला होता किंवा दुसरं टाकू शकता, पण चालू मोबाईल नंबर टाका. त्यानंतर तुम्हाला इथं काही भरायचं नाही, ईमेल I D टाकवायचं असेल टाकू शकता, नाहीतर सोडून टाका. त्यानंतर इथं महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही ज्या व्यक्तीचं मतदान कार्ड काढत आहात ते जर अपंग असतील तर तुम्हाला इथं ते निवडायचं आहे मित्रांनो, डिसेबिलिटी if any. तर याच्यापेक्षा कोणते असतील त्या तिन्हीपैकी करा, नाहीतर ऑर्डरमध्ये ते लिहून तुम्हाला ते करायचं, नाहीतर तुम्हाला नेक्स्टच्या बटनावर क्लिक करायचं. नेक्स्ट केल्यावर तुम्हाला तिसरा ऑप्शन आहे, इथं रिलेशन टाईपमध्ये तुम्हाला फादर मदर जे असेल ते तुम्ही निवडायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला तुमच्या रिलेट नेम ऑफ रिलेटिव्ह टाकायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, जे पण तुम्हाला आता तुमचे वडील असतील त्याचं नेम ऑफ रिलेटिव्हमध्ये सुद्धा लक्षात घ्या मित्रांनो, त्यांचं नाव, त्याच्यानंतर त्यांच्या वडिलाचं नाव स्पेस देऊन. ठीक आहे मित्रांनो, सेम प्रोसेस जसं तुम्ही तुमचं नाव करत होता तसंच तुम्हाला इथं सुद्धा तुमच्या आता समजा वडील निवडले तर वडिलाचं आणि आजोबाचं अशाच प्रकारे इंग्लिश मराठी, त्यानंतर आडनाव इंग्लिश मराठी टाकून घ्यायचा आहे आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. आता तुम्हाला इथं शेवटच्या शेवटच्या म्हणजे आपल्या मेन ऑप्शनवर आलेलो आहोत. आता इथं तुम्हाला ॲड्रेस टाकायचा मित्रांनो. ॲड्रेस टाकताना व्यवस्थित घर नंबर, गल्ली, अपार्टमेंट नंबर, अपार्टमेंट नाव हे व्यवस्थितरित्या तुम्हाला भरून घ्यायचं आहे. तुमचं गावाचं नाव टाकायचं आहे, शहर असेल तर शहराचं नाव टाकायचं आहे. तुम्हाला तो मराठीतसुद्धा टाकायचा आहे कारण मतदान कार्डवर दोन्ही येते. त्यानंतर तुम्हाला पोस्ट ऑफिस निवडायचं आहे. पोस्ट ऑफिससुद्धा व्यवस्थित नाव टाका मित्रांनो, करेक्शन करू नका. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यावर तुमचा तालुका जो पण असेल ते तुम्हाला तालुका टाकायचा आहे. तालुका टाकल्यावर तुम्हाला तो मराठीतसुद्धा टाकायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट ॲड्रेस ऑफ प्रूफ, इथंसुद्धा तुम्हाला एक डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर ऑप्शन आहेत, जसे इलेक्ट्रिक बिल असेल एका वर्षाचं, किंवा पाणीपट्टीचं बिल असेल एका वर्षाचं, किंवा तुमच्या एखाद्या नॅशनलिस्ट बँकेचं असेल पासबुक किंवा पोस्ट ऑफिस बँकेचं पासबुक ते तुम्ही इथे टाकू शकता, किंवा आधार कार्डसुद्धा सिम्पल ऑप्शन आहे, सगळ्यांपाशी असतो, आधार कार्डसुद्धा टाकू शकता. मी इथं आधार कार्ड निवडतो. आणि जे मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की पी डी एफची जे स्क्रीनशॉट घ्यायचे आधार कार्डचे ते इथे तुम्हाला राईट क्लिक करून अपलोड करायचे. तर तुम्हाला खाली यायचं आहे, तिथे रिलेशन टाईपमध्ये तुम्हाला कोणाचं रिलेशन निवडायचं आहे. तुमच्या इथे विचारलेले detail of my family member already include in the electoral roll at the current address with the home current resident. म्हणजे तुम्ही ज्या मतदारसंघात हे करता तिथे जर तुमचे कोणी ऑलरेडी मतदारसंघात तुमच्या फॅमिली मेंबरपैकी कोणाचं आहे का मतदान कार्ड तिथलं असेल तर हो करा, नसेल तर सोडून टाकून नेक्स्ट बटनावर क्लिक करा. पण जनरली आपण जर गावातून काढत असेल तर आपल्या गावाच्या जागी आपल्या आईचं, वडिलाचं, सगळ्याचं असतं. तर कोणाचं एक निवडा, जसे की वडिलाचं निवडला तर वडिलाचं नाव लिहा. ऑप्शन निवडल्यावर तुम्हाला name of father mem family member असेल त्याच्यामध्ये तुमच्या वडिलाचं पूर्ण नाव लिहा, जसं वोटर I D कार्डवर आहे. त्यानंतर तुम्हाला खाली एपिक ऑप्शन दिसेल, त्या एपिक ऑप्शनमध्ये तुम्हाला त्यांचा मतदान कार्डचा जो नंबर असेल तो तुम्हाला इथं निवडायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, ते सगळी प्रोसेस तुम्ही भरून घ्यायची आहे व्यवस्थितरित्या. भरून घेतल्यावर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. ही प्रोसेस झाली आता आपली. आता नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. आता आपण लास्ट ऑप्शनला आलो. आता इथं तुम्हाला तुमचा राज्य ऑलरेडी निवडलेलं आहे, इथं तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. गावाचं नाव टाकल्यावर तुम्हाला खाली सिलेक्टेड डेट दिसत आहे, तिथं तुम्ही ज्या मतदारसंघात अप्लाय करत आहात त्या मतदारसंघात कधीपासून वास्तव्यास आहात हे तारीख तुम्हाला टाकायची आहे. जर तुम्ही गावात असाल किंवा तुम्ही जन्मापासून राहत असाल, शहरात असाल, ज्या जागी असाल, जन्मापासून असेल तर सरळ जन्मतारीख टाकून टाका. तुमची जन्मतारीख सिलेक्ट करा आणि टाका आणि ओके या बटनावर क्लिक करा. आता तुम्हाला इथं काही करायचं नाही, आता तुम्हाला सगळे स्क्रोल करून टाकायचं आहे.
स्क्रोल करायचं आहे, स्क्रोल करायचं आहे आणि खाली नेम ऑफ ॲप्लिकंटमध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे मित्रांनो. नेम ऑफ ॲप्लिकंटमध्ये नाव टाकायचं आहे. प्लेस विचारलं, प्लेसच्या जागी तुमचं गावचं नाव, शहरात राहत असेल तर शहराचं जे पण असेल तुमची गलीचं ते नाव टाकायचं आणि डन या बटनावर क्लिक करायचं. डन या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक वेगळा विंडो ओपन होईल. इथे तुम्हाला तुमची पूर्ण माहिती तपासून घ्यायची आहे मित्रांनो, कारण एकदा फॉर्म सबमिट झाल्यावर आता करेक्शन होणार नाही. जर असेल काही करेक्शन तर वर क्रॉस बटन दिसत आहे, तिथे क्लिक करायचं आहे. ज्या जागी तुम्ही फॉ चूक आहे त्या जागी जायचं आहे, ते करेक्शन करायचं आणि पुन्हा येऊन प्रिव्ह्यू करायचं आहे पूर्ण फॉर्म. एकदा सगळं व्यवस्थित असेल, बरोबर असेल तर खाली कन्फर्म नावाचा बटन दिसत असेल तुम्हाला, त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा कन्फर्म केलात की तुमच्यासमोर असं thank you your reference I D असा विंडो येईल. ह्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे तुम्हाला. हा स्क्रीनशॉट तुम्हाला कामाला येतो कधी तुमचा अप्रुव्हल झाला आहे, रिजेक्ट झाला आहे, काय झालं आहे, सगळं तपासण्यासाठी हे येतो. आता हे कसं करायचं तर तुम्हाला मेन पेजवर यायचं आहे, म्हणजे ॲप उघडल्यावर कसं येतो. आता इथं वोटर रजिस्ट्रेशन त्याच याच्यावर तुम्हाला पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुम्ही याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला सर्वात वर एक ऑप्शन दिसेल, track status of your form, बरोबर आहे. येथे तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं आहे, चेक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जो आता स्क्रीनशॉट काढला होता त्याच्यावर रेफरन्स I D होती, ती रेफरन्स I D तुम्हाला इथं टाकायची आहे आणि त्याच्यानंतर तुमचा राज्य निवडायचा आणि ट्रॅक स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. एकदा ट्रॅक स्टेटस या ऑप्शनवर क्लिक केला की मग आता तुम्ही फॉर्म कधी सबमिट केलात, मग बी एल ओ जो ऑफिसर होता अपॉइंटेड त्यानं तुमचा फॉर्म बघितला का, बघितल्यावर तुमचे सगळे डॉक्युमेंट चेक झाले का, व्हेरीफाय झाले का, झाल्यावर ते ॲक्सेप्ट केले का, रिजेक्ट केले, हे सगळं तुम्हाला इथं ग्रीन टिक येईल. एक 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 प्रोसेस होत गेल्यावर येईल. मित्रांनो, जास्तीत करून रिजेक्ट एकाच कारणामुळे होतो, फोटोमुळे, की कारण फोटो अपलोड करताना वाकडे तिकडे फोटो अपलोड होते किंवा दोन्ही कानं स्पष्टपणे दिसत नाही, असे फोटो न अपलोड करता जसे आपण पासपोर्ट फोटो काढतो ज्यामध्ये दोन्ही कानं स्पष्ट दिसतात, ही फोटो अपलोड करा. तर ही होती कंप्लीट प्रोसेस. आता तुम्ही क-, सगळं झाल्यावर डाउनलोड ए पी के तीन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही इथं जो रेफरन्स नंबर आहे तो टाकून तुम्ही पी डी एफ स्वरूपात तुमचा मतदान कार्ड डाउनलोडसुद्धा करू शकता. तर ही होती माहिती. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला घर बसल्या voter I D card apply करायची माहिती मोबाईलच्या सहाय्याने? नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कुठून अप्लाय करणार आहात त्या शहराचं नावसुद्धा कॉमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण तुमच्या लाईक आणि कॉमेंटमुळे आम्हाला असले व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळतो. तर पुन्हा एकदा भेटला मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओपर्यंत. तेव्हापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण तुम्हाला सर्वात अगोदर जे पण महत्त्वपूर्ण व्हिडिओ असतील तुमच्या मोबाईलवर मिळत राहतील. तर मग पुन्हा भेटूया. जय हिंद, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो.